दरम्यान मुंडेंनी राजीनामा का दिला? मुंडेंच्या राजीनाम्याचा घटनाक्रम जय महाराष्ट्राच्या हाती आला. मुख्यमंत्र्यांनी मुंडेंना समजावलं. दरम्यान हा घटनाक्रम काय होता हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. धनंजय मुंडे यांचा हा पूर्णपणे राजीनाम्यासंदर्भातला जो घटनाक्रम आहे तो घटनाक्रम आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. नेमकं या संपूर्ण प्रकरणात काय घडलं होतं त्याची एक माहिती आपल्या समोर येते. नेमकं काय घडलं होतं आपण बघूया. मुख्यमंत्र्यांचा सुरुवातीपासूनच मुंडेंच्या राजीनाम्यासाठी आग्रह होता असं म्हटलं जात आहे. फडणवीसांची Ajit पवारांसोबत तीन ते चार वेळा या संदर्भात थेट चर्चा देखील झाली. फडणवीसांनी मुंडेंनाही समजावून सांगितलं होतं. धनंजय मुंडे ऐकायला तयार नव्हते. राजीनामा देणार नसाल तर मंत्रिमंडळातून काढावं लागेल असा इशारा सुद्धा फडणवीसांनी धनंजय मुंडेंना दिला होता. फडणवीसांच्या इशाऱ्यानंतर वातावरण बदललं. फडणवीसांनी सोमवारी पुन्हा धनंजय मुंडेंना राजीनामा द्या असं सांगितलं. मंगळवारी मुंडेंचा राजीनामा मुख्यमंत्र्यांच्या हाती आला. सुरुवातीपासूनच फडणवीसांची कडक भूमिका होती.